मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो सर्वांचं. मित्रांनो, 2-4 दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, ते मधल्या काळातही आले नाहीत. धावपळ भरपूर असते. व्हिडिओ बनवण्याचं आजचं कारण असं आहे, पाऊस सगळीकडे झालेला आहे आणि बरेचसे कॉल, मला वाटतं जवळजवळ हजारो कॉल असतील, ते आपण दिवाळीनंतर सुरू करूयात. एवढंच सांगायचं आहे, अभ्यास तुमचा चालू ठेवा, आम्ही आमचाही चालू ठेवणार आहोत. परफेक्ट पाणी कसं शोधायचं याच्यावर भरपूर अभ्यास झालेला आहे, अजून भरपूर करावा लागेल. तुम्ही आणि मी आपण सर्वजण मिळून अभ्यास करूयात आणि पाणी शोधूयात. मित्रांनो, जवळजवळ म्हणजे 1.5 वर्षापासून आपण हे प्रयोग करतोय. सुपर डुपर हिट प्रयोग आपण महाराष्ट्राला दिले, तेलंगणाला दिले, कर्नाटकमध्ये दिले, MP मध्ये दिले. आणि येत्या काळात अजूनही कुठं कुठं जायचं हे माहीत नाही, पण जिथं जिथं जायचं त्या त्या भागाचा अभ्यास करूनच जाऊयात. मित्रांनो, वारं सुटलेलं आहे मागे बघा, फार सुंदर असा निसर्ग आमच्या भागात झालेला आहे. खाली पेरण्या वगैरे झालेल्या आहेत आणि आज कंटिन्यू पाऊस आहे, वारं भरपूर आहे. वाऱ्याचा आवाज येत असेल तर हे नाही म्हणजे थोडं मला माफी असावी, कारण वारं भरपूर आहे. आणि मित्रांनो, नंतरचे video correct day by day येत राहतील. आपण तर आता दिवसाचे व्हिडिओ म्हणजे आपण जे डेली ब्लॉग म्हणतो, मी सकाळीपासून संध्याकाळपर्यंत काय करतो, म्हणजे जे काम करायचं असेल, शेताचं असेल, कुठं काही काम असेल, त्या कामाबद्दलचे व्हिडिओ टाकणार आहे. ज्या दिवशी आम्ही पाणी शोधण्याचा अभ्यास करणार आहोत त्या दिवसाचे व्हिडिओ नक्की बघा. मला वाटतं 2-3 दिवसामध्ये ते व्हिडिओ पण येतील. आम्ही आपले एक मित्र आहेत जे पाणी शोधक मिळाले होते पाठीमागं, दादासाहेब गायकवाड, पुण्याकडचे आहेत, नावऱ्याजवळचे, तर त्यांच्याशी जाऊ, चर्चा करू, झालेली माझी त्यांच्या घरी जाऊन आपण तो प्रयोग करणार आहोत, शिकणार आहोत. 1-2 इंजिनियर आपले आहेत मित्र, ते येणार आहेत. आणि आपण मी जे म्हणलो होतो मशीन बनायची, आपण ती मशीन बी लवकर बनवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्यात किती सफल होतोय माहीत नाही, प्रयत्न करतोय. आता तो होईल नाही होईल तो भाग वेगळा आहे, पण जर झाली मशीन, मी म्हणतो थोडंफार जरी झाली तर त्याच्यावर आपण अजून अभ्यास करून काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करू. म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्तीला, वयस्कर माणसाला ते पकडता आले पाहिजे मशीन, त्या हिशोबाचं ते काम राहील. मित्रांनो, मी काही जास्त बोलणार नाही आज, खास काही नाही व्हिडिओमध्ये. पाऊस भरपूर झालेला आहे आणि सगळीकडे आनंदी आनंद आहे. ज्या ठिकाणी पाऊस नाही, ईश्वराला प्रार्थना करतो यंदा तरी त्या लोकांना, त्या गुराढोरांना, त्याच्या लेकरांना पाऊस द्या. धरणीमाय ते त्याची ओटी भरलेली असते, त्याच्यासाठी पाणी हवंय, ते पाणी नक्की ईश्वर देईल. चला मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, बी पॉझिटिव्ह. पाऊस होणार झालेला आहे, तो झालेलाच आहे. आमच्याकडे तेवढा पाऊस आहे भयानक, तलाव, वड्या, नद्या सगळं लोड आहे. आम्हाला आता वर्षभर पाऊस पडणार नाही तरी चिंता नाही. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या तमाम भागामध्ये पाऊस अजूनही कमतरता आहे. काही ठिकाणी, काही ठिकाणी फुल पाऊस झाला. आज वाशिम हिंगोली जबरदस्त काल पाऊस झाला, आज पाऊस झाला. इकडं पुणे, सोलापूर, अहमदनगर या भागामध्ये भरपूर पाऊस आहे. संभाजीनगरच्या काही भागामध्ये, जालन्यामध्ये भरपूर पाऊस आहे.
ते अशा प्रकारे पाऊस झालेला आहे. आणि मला असं वाटतं व्हिडिओ जे पाहत असतील रेग्युलर पहा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. विठू माऊलीची वारीचा 1-2 दिवस मी जाण्याचे प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये ते व्हिडिओ राहतील, त्याला बघा. तुम्हाला आवडेल तर लाईक करा, शेअर करा. आयुष्य फार मिक्स असतं, सारखं पाणी पाणी पाण्याचे व्हिडिओ टाकायचे म्हणलं का तुम्ही बोर मी बोर. थोडं नवीन काहीतरी नवीन शिकूयात, नवीन बघूयात आणि जगही बघूयात आणि मस्त जगूयात, आनंदाने हसून खेळून राहू. फार टेन्शन घ्यायची गरज नाही. ईश्वर सगळ्यांना आनंदी ठेवो, सगळ्यांना सुखी ठेवो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवेन. मित्रांनो नमस्कार, धन्यवाद.